मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय परंतु तेवढाच वादग्रस्त असलेला शो म्हणजे बिग बॉस. बिग बॉस शोवरती नेहमीच आरोप ठेवले जातात की हा शो स्क्रिप्टेड आहे. अशातच आता बिग बॉस मराठी सीझन दोनचा विजेता शिव ठाकरेने बिग बॉसवरती गंभीर आरोप लावले आहेत. तर आपला मराठमोळा अभिनेता शिव ठाकरे याने कॉमेडियन भारती सिंग हिच्या पॉडकास्टला एक मुलाखत दिली आहे. यामध्ये बिग बॉस संदर्भात एक मोठा खुलासा केला आहे. तर शिवने बिग बॉस मराठी विजेत्याला मिळालेल्या रकमेबद्दल मोठंसं भाष्य केलं आहे. हे ऐकून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. तर अभिनेता शिव ठाकरे याने भारती सिंगच्या पॉडकास्टला दिलेल्या मुलाखतीमध्ये तो म्हणाला, बिग बॉस मराठी सीझन दोन हा शो जिंकल्यानंतर मला बक्षीस म्हणून खूपच कमी रक्कम दिली. या स्पर्धेतील विजेत्याला मिळणारी पंचवीस लाखाची रक्कम शेवटच्या क्षणी सतरा लाख करण्यात आली. हे इथेच थांबलं नाही, यानंतर टॅक्सचे पैसेसुद्धा कट केले आणि मला फक्त बक्षीस म्हणून अकरा लाख पन्नास हजार रुपयेच मिळाले. हे इतकंच नव्हे तर माझ्या आईवडिलांना विमानाच्या तिकिटाचे पैसे आणि कपड्याचे बिल देखील मला जिंकलेल्या पैशातूनच भरावं लागलं. तर शिव ठाकरेने बिग बॉस मराठी विजेत्याला मिळणारी जी पंचवीस लाखाची रक्कम आहे ती शेवटच्या क्षणी फक्त अकरा लाख दिली जाते यावरती मोठं असं भाष्य केलं आहे. तर शिव ठाकरेने बिग बॉसवरती केलेला हा गंभीर आरोप सगळीकडे चर्चेचा विषय ठरला आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि बिग बॉस मराठी सीझन पाचसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.